इथेच घडतात कलाकार, इथूनच सुरू होतो कलाकारांचा प्रवास. प्रत्येकाला हवा हवासा वाटतो रंगभूमीचा सहवास. हॅलो, मी अदिती. रंगभूमी विविध नाटकांनी आणि कलाकारांच्या उत्तम अभिनयानं रंगलेली आहे. 2023 मध्ये बरीच नवनवीन नाटकं रंगभूमीवर पाहायला मिळाली, पण त्यातील काही नाटकांसाठी हाऊसफुलची पाटी नाट्यगृहांबाहेर लागली. चला तर पाहूयात ही हाऊसफुल नाटकं. संगीत dev babhali. संगीत dev babhali या नाटकाचे 500 प्रयोग पार पडले आहेत आणि प्रत्येक प्रयोग हा हाऊसफुल ठरला. एका दिवसाला 3 प्रयोग करत या नाटकाने रेकॉर्ड केला आहे. संत तुकारामांचं विठुरायांशी असलेलं नातं आणि प्रसंगी संत तुकारामांच्या पत्नी आवली आणि विठुरायांच्या पत्नी रखुमाई या दोघींमधल्या सुंदर संवादानं प्रेक्षकांचं मन जिंकून घेतलं. या संगीत नाटकाचा निर्माता प्रसाद कांबळी, लेखक दिग्दर्शक प्राजक्त देशमुख. या नाटकात उत्तम भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री शुभांगी सदावर्ते, मानसी जोशी या आहेत. मुख्य म्हणजे या दोन अभिनेत्री अभिनयासोबतच नाटकात गाणं गात प्रेक्षकांचं मन जिंकून घेत आहेत. प्रेक्षक वर्ग कोणत्याही वयोगटातील असू दे, हे संगीतमय नाटक प्रत्येक प्रेक्षकाला नाटकात गुंतवून ठेवायचं. नाटक पाहून अंगावर येणारा काटा आणि डोळ्यातलं पाणी प्रेक्षक थांबवू शकत नव्हते. 500व्या प्रयोगाच्या या अभूतपूर्व यशानंतर आता हे नाटक काही काळासाठी ब्रेक घेत आहे. जर तरची गोष्ट. marathi चित्रपटसृष्टीतील क्यूट कपल म्हणजेच अभिनेता उमेश कामत आणि अभिनेत्री प्रिया बापट. या कपलची पडद्यामागील केमिस्ट्री जितकी त्यांच्या चाहत्यांना आवडते तितकीच रंगभूमीवर पाहायला आवडते. या नाटकाच्या पहिल्याच प्रयोगाला हाऊसफुलचा बोर्ड लागला होता. या नाटकात प्रिया बापट, उमेश कामत, पल्लवी पाटील, आशुतोष गोखले या कलाकारांच्या प्रमुख भूमिका आहेत. हे नाटक पूर्णपणे कौटुंबिक असून प्रेक्षकांचा तुफान प्रतिसाद या नाटकाला मिळत आहे. chuk bhul dyavi ghyavi या नाटकात गोड नात्यांची मिश्किल गोष्ट पाहायला मिळत आहे. हे नाटक दिलीप प्रभावळकर यांनी लिहिलेलं आहे. प्रासंगिक आणि अस्सल विनोद असलेलं हे नाटक प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलंय. अभिनेत्री अक्षया नाईक आणि अभिनेता अक्षय मुडावदकर प्रमुख भूमिका साकारत आहेत. मुख्य म्हणजे या नाटकात वयोवृद्ध जोडप्याची कहाणी, त्यांच्या नात्यातील गंमत पाहायला मिळत आहे. या दोघांच्या अभिनयानं प्रेक्षकांना आपलंसं केलंय. safarchand. safarchand या नाटकाचा सेट हा अफलातून आहे. नाटकाच्या सुरुवातीला सेट डोळे दिपवणारा ठरतो. या नाटकात प्रमुख भूमिका शंतनू मोघे, शर्मिला शिंदे, संजय जमखंडी, प्रमोद शेलार हे कलाकार साकारत आहेत. विशेष म्हणजे या नाटकाने बरीच बक्षिसं पटकावली आहेत. या नाटकाचे दिग्दर्शन राजेश जोशी, या नाटकाचं लेखन स्नेहा देसाई, तर या नाटकाचं नैपथ्य संदेश बेंद्रे यांनी केलं आहे. ही आहेत या वर्षातील हाऊसफुल नाटकं. या नाटकांपैकी तुम्हाला कोणतं नाटक आवडलं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.